श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज वार आहे शनिवार आणि आज दिनांक आहे 21 सप्टेंबर आणि या दिवशी आलेली आहे पितृपक्षातील संकष्टी चतुर्थी. आपल्या हिंदू धर्मामध्ये चतुर्थी तिथीला विशेष महत्त्व दिलं जातं आणि चतुर्थी जी आहे तर ती गणपती बाप्पांना समर्पित आहे. तर एका महिन्यामध्ये दोन चतुर्थी तिथी येत असतात, एक कृष्ण पक्षामध्ये येते आणि एक शुक्ल पक्षामध्ये येते. तर कृष्ण पक्षामध्ये येणाऱ्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी म्हटलं जातं आणि शुक्ल पक्षामध्ये येणाऱ्या चतुर्थीला विनायक चतुर्थी असं म्हटलं जातं. आणि ह्या दोन्ही चतुर्थी ज्या आहेत तर त्या गणपती बाप्पांना समर्पित आहेत. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची व्रत करून, उपासना करून पूजा अर्चा केली तर आपल्या जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी, विघ्न हे दूर होऊन गणपती बाप्पा आपल्याला प्रसन्न होतात आणि सदैव त्यांचे आशीर्वाद हे आपल्यावरती राहतात. तसेच ही चतुर्थी पितृपक्षामध्ये येते, त्यामुळे आपल्याला गणपती बाप्पांसोबतच आपल्या पितरांचे बी कृपा आशीर्वाद हे प्राप्त होतात. या पितृपक्षातील संकष्टी चतुर्थीला अनेक शुभयोग हे तयार होत आहे. या दिवशी हर्षयोग तयार होत आहे, त्याचबरोबर शिववास योग हा तयार होत आहे. त्यामुळे या काळामध्ये आपण गणपती बाप्पांची पूजा अर्चा करून, उपासना करून उपाय जर केले तर आपल्याला शीघ्र फळ हे प्राप्त होईल. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जर आपण कापूरसोबत जाळली तर आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन जाईल. आपल्या घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल. घरातले सर्व दोष, नकारात्मकता, अडचणी सर्व नष्ट होऊन जातील आणि आपल्या घराची प्रगती होईल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम गण गणपते नमः हे लिहायला देखील विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर देखील करा. तर पहा, हा जो उपाय आहे तर तो आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी 6 नंतर रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. त्याचबरोबर ज्यांना वेळ असेल त्यांनी हा उपाय 6 ते 7:30 या वेळेमध्ये करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. कारण ही जी वेळ आहे ना तर ती घरामध्ये लक्ष्मी माता प्रवेश करण्याची वेळ आहे आणि ह्या वेळेमध्ये जर आपण हा उपाय केला तर घरात माता लक्ष्मी प्रवेश करेल आणि ती आपल्या घरामध्ये सदैव चिरकाल टिकून राहील. त्याचबरोबर जर तुम्हाला ह्या वेळेमध्ये करणं शक्य नसेल तर तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत कधीही हा उपाय करू शकता. तर पहा, आपल्याला हा उपाय का करायचा आहे. आजच्या दिवशी जर हा उपाय तुम्ही आपल्या घरामध्ये जर केला तर आपल्या घरामध्ये जे काही दोष आहेत, अडचणी आहेत, संकट आहेत ते तर दूर होऊन जातीलच. त्याचबरोबर घरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये नकारात्मकता असते, ही नकारात्मकता देखील नष्ट होऊन जाईल. प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही दोष हे असतातच. जर आपल्या घरामध्ये काही दोष असतील तर आपल्या घरामध्ये सतत वादविवाद होणं, कलह, भांडणं, चिडचिडेपणा, आजारपण यासारख्या गोष्टी घडत असतात. त्याचबरोबर मुलं खूप हट्टी होतात, मुलं ऐकत नाही, अभ्यास करत नाही, मुलांच्या लक्षात राहत नाही, मुलांची प्रगती होत नाही, घराची प्रगती होत नाही, पतीची प्रगती होत नाही, अशासारख्या अडचणी आपल्याला निर्माण होतात. आणि त्याचबरोबर आपण जे काही काम करायला जाऊ त्यामध्ये आपल्याला यश प्राप्त होत नाही. तसेच आपल्या घरामध्ये पैसा टिकून राहत नाही, आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या मार्गाने घरातून बाहेर निघून जातो. याचा अर्थ असा आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही. बरोबर कोणतेही शुभ कार्य आपल्या घरामध्ये घडत नाही. शुभ कार्य करायला गेले की त्यामध्ये काही ना काही अडचणी ह्या निर्माण होतात. तर अशा ह्या सर्व समस्या दूर करण्यासाठी आपल्याला आज संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. हा उपाय जो मी सांगणार आहे तुम्हाला तर तो प्रत्येक चतुर्थीला आपल्याला करायचा आहे. उपाय हा अत्यंत सोपा आहे परंतु खूप प्रभावी आहे. तर पहा, उपाय हा तुम्हाला गणपती बाप्पांसमोरच करायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे, गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे, त्यांच्यावरती पंचामृताने अभिषेक करायचा आहे किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक केला तरीसुद्धा चालेल. आणि गणपती बाप्पांना प्रिय असणारे लाल जास्वंदाचे फूल, दुर्वा हे त्यांना अर्पण करायचे आहे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. अशा पद्धतीने विधिवत पूजा करून झाल्यानंतर देवघरातील दिवा लावून झाल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर पहा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती लागणार आहे किंवा तुमच्याकडे कापूर जाळायचं भांडं असेल तर ते घेतलं तरी चालेल. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला कापराचं भांडं घ्यायचं आहे. कापराच्या भांड्यामध्ये तुम्हाला एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. आता खोबऱ्याची वाटी नसेल तर खोबऱ्याचा थोडासा तुकडा जरी असेल तरीसुद्धा चालेल, तो घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला त्या खोबऱ्याच्या वाटीवरती 2 अखंड लवंगा ठेवायच्या आहेत. आता ह्या लवंगा पुढे फूल असणाऱ्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला 3 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. आता भीमसेनी कापूर जर तुमच्याकडे नसेल तर जो तुमच्याकडे असेल तो तुम्हाला घ्यायचा आहे. यासारख्या वस्तू घेतल्यानंतर भीमसेनी कापूर नसेल, साधा घेतला तरी चालेल. तर 3 कापराच्या वड्या तुम्हाला त्यावरती ठेवायच्या आहेत आणि हा कापूर तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला ओम श्रीम विघ्नहर्ताय, ओम श्रीम विघ्नहर्ताय या मंत्राचा जप करायचा आहे. देवघरासमोर हा कापूर प्रज्वलित केल्यानंतर थोड्या वेळासाठी तिथे ठेवायचा आहे. त्यानंतर ते भांडं उचलायचं आहे. संपूर्ण घरामध्ये या कापराचा जो धूर आहे तर तो तुम्हाला फिरवायचा आहे. घरातील प्रत्येक रूममध्ये तुम्हाला फिरवायचा आहे आणि फिरवत असताना ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. या मंत्राचा जप करत करत तुम्हाला ही वाटी संपूर्ण घरामध्ये फिरवायची आहे. घरामध्ये फिरून झाल्यानंतर मुख्य दरवाजावरती घेऊन जायचे आहे. तिथे देखील ही फिरवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला ते परत तुमच्या देवघरामध्ये नेऊन ठेवायचे आहे. आणि यानंतर ही विझल्यानंतर न तुम्हाला ती खोबऱ्याची वाटी जी आहे तर ती निर्माल्यामध्ये टाकून द्यायची आहे. खोबऱ्याची वाटी तुम्हाला परत घरात आणायची नाही, ती घराच्या बाहेर तुम्हाला डस्टबिनमध्ये टाकून द्यायची आहे किंवा मग एखाद्या झाडाखाली नेऊन टाकली तरीसुद्धा चालेल. आणि पहा, ही खोबऱ्याची वाटी चुकूनही तुम्हाला परत घरात घेऊन यायची नाही किंवा आपल्या घरातील मुलांना ती खायला द्यायची नाही किंवा मग चुकूनही ती आपल्याला भाजीमध्ये वापरायची नाही, कारण ह्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये नकारात्मकता आलेली असते आणि ती नकारात्मकता आपल्याला लगेच घराच्या बाहेर काढायची असते. तर अशा पद्धतीने अतिशय सोपा आणि अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला आज संध्याकाळी आपल्या घरामध्ये करायचा आहे. तसेच तुमच्या घरामध्ये जर लहान मुलं असतील, सतत हट्टीपणा करताय, ऐकत नाही, खूप चिडचिड करतात, त्याचबरोबर मुलं जे अभ्यास करतात ते त्यांच्या लक्षात राहत नाही, त्यांचा अभ्यासात मन लागत नाही, तर अशा वेळी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे ज्यामध्ये पाणी असतं असा नारळ घ्यायचा आहे आणि जो कलाव्याचा धागा असतो पहा, तर तो लाल पिवळा कलाव्याचा धागा जो आहे तर तो त्या नारळाला तुम्हाला गुंडाळायचा आहे आणि हा नारळ जो आहे तर तो मुलांवरून तुम्हाला 7 वेळा ओवाळून घ्यायचा आहे. म्हणजे घड्याळाचा काटा जसा गोलाकार पद्धतीने फिरतो त्या पद्धतीने 7 वेळा मुलांवरून ओवाळून घ्यायचा आहे आणि गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि गणपतीच्या चरणी हा नारळ तुम्हाला अर्पण करायचा आहे आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. मुलांची प्रगती होण्यासाठी, मुलांचे दुःख अडचणी संकट दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. पहा, हा उपाय तुम्ही करून पहा. हा उपाय केल्याने तुम्हाला नक्कीच तुमच्या मुलामध्ये बदल झालेले जाणवतील, कारण गणपती बाप्पा हे विद्येची, बुद्धीची आणि ज्ञानाची देवता समजली जाते, खूप हुशार देवता मानली जाते. त्यामुळे या देवतेसाठी आपण जे काही उपाय करू त्याचे फळ हे आपल्याला नक्की प्राप्त होते. बरोबर तुम्ही गणपतीच्या मंदिरामध्ये बसून मुलांकडून गणपती अथर्वशीर्षाचं पठण करून घेऊ शकता. मुलं लहान असतील तर आईने हे पठण केलं तरीसुद्धा चालेल. तसेच तुमचं एखादा व्यवसाय आहे, दुकान आहे आणि ते व्यवस्थित चालत नाही तर मग तुम्हाला काय करायचं आहे, एक मुठभर हिरवे मूग घ्यायचे आहेत, एका हिरव्या रंगाच्या कपड्यामध्ये ते मूग बांधायचे आहेत आणि गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये घेऊन जायचे आहे. जाताना तुम्हाला 21 दुर्वांची जोडी, त्याचबरोबर लाल जास्वंदीचं फूल हे गणपती बाप्पांना वाहण्यासाठी घेऊन जायचं आहे. ते हिरवे मूग तुम्हाला गणपती बाप्पांसमोर अर्पण करायचे आहेत. दुर्वा गणपती बाप्पांच्या डोक्यावरती तुम्हाला ठेवायचे आहेत आणि त्याचबरोबर हे फूल जे आहे ते अर्पण करायचं आहे आणि आपल्या व्यवसायामध्ये प्रगती व्हावी यासाठी गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. पहा, तुमचा हा व्यवसायसुद्धा व्यवस्थित चालावा, पार्लर असेल, दुकान असेल, कोणत्याही प्रकारचा व्यवसाय असू द्या, त्यासाठी तो चालण्यासाठी तुम्हाला असा हा एक उपाय गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे आणि खूप कष्ट मेहनत करत आहात परंतु तुमची इच्छा ही पूर्ण होत नसेल, त्याच वेळा आपल्याला एखादी गाडी घ्यायची असते, घर घ्यायचं असतं आणि अशा वेळेस आपल्याला खूप मोठे विघ्न त्यामध्ये येत असतात, आपलं ते स्वप्न पूर्ण होत नाही. तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला एक तमालपत्र घ्यायचं आहे. आता तमालपत्र म्हणजे जे आपण तेजपत्ता असतो, भाजीमध्ये पण टाकतो तो मसाल्याचा एक पदार्थ पानासारखा असतो, त्याला तेजपत्ता किंवा तमालपत्र असं म्हटलं जातं. तो आपल्याला घ्यायचा आहे, चांगला घ्यायचा आहे. आणि एक लाल रंगाचा पेन घेऊन त्या पेनाने तुम्हाला त्या तमालपत्रावरती तुमची जी इच्छा आहे तर ती लिहायची आहे. नोकरी प्राप्ती, धनप्राप्ती, मुलांची प्रगती, पतीची प्रगती, जी बी तुमची इच्छा आहे तर ती त्यावरती तुम्हाला लिहायची आहे. आणि पहा, एका भांड्यामध्ये तुम्हाला 2 कापराचे वडे घ्यायचे आहेत आणि ते पान तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घेऊन ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला ते पान त्या कापरांच्या वड्यांवरती जाळायचं आहे. असा हा उपाय केल्याने सुद्धा तुमच्या सर्व मनोकामना ह्या पूर्ण होतील. तर असा हा एक उपाय सुद्धा तुम्ही आज संध्याकाळी करायचा आहे. तर इथेच थांबवते माझा व्हिडिओ. तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.